तर मंडळी, आज मी बेलफळाचा सरबत बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी हे बेलफळ घेतलेलं आहे. म्हणजे आपण जो शंकराला बेल घालतो त्याचं हे फळ आहे आणि हे अतिशय म्हणजे उष्णता असेल तर ह्या फळाचं सरबत पिला जातो. मग त्याच्यासाठी मी काय करणार आहे, हे बेलफळ ह्या बेलनने फोडून घेणार आहे. त्याच्यासाठी हा बर्फ घेतला आहे, ही पिठी साखर घेतली आहे आणि हे सब्जाचं बी घेतलं आहे. तर तुम्हाला सब्जाचं बी घालायचं असेल तर घाला, नाही तर घालू नका. तर हेच बी मी पाण्यात भिजून घेतलं आहे, मग ते असं होतं. तर हे मी बाजूला ठेवणार आहे हे बी, आणि तेच बी मी पाण्यात एक पण दहा मिनटं ठेवलेलं ते भिजलेलं आहे. तर मी काय करते, हे जे बेलफळ आहे ते मी ह्या बेलनने फोडून घेते आणि त्याच्यातला गर काढून घेते. तर हे बघा, हे जे बेलफळ असतं ना त्याचं हे कवच असतं, ते खूप कडक असतं आणि ते आता मी बेलनने फोडून घेतलेलं आहे. तर मला काय करायचं आहे, त्यातला जो हा गर असतो तो गर फक्त काढून घ्यायचा आहे. हा बघा, हा मी गर त्याचा काढून घेणार आहे. आणि हे जे कवच असतं ना ते कवच जरा कठीण असतं, ते आपण घ्यायचं नाही. तर मी हा गर काढून घेतलेला आहे. काय तर आता ह्याच्यामध्ये कुठे बिया असतील तर ह्या काय करायच्या, चमच्याने हा गर मॅश करायचा. तर आता हे जे बेलफळ आहे ना त्याचा हा गर आहे बघा, त्याच्यामध्ये ह्या अशा बिया असतात, तर त्या बिया काढून घ्यायचा. आणि ह्याचा जो सुगंध आहे ना तो आपल्या मधासारखा लागतो, जसं आपला मध आहे तसं एकदम खूप छान असा सुगंध येतोय. तर हा जो गर आहे ना तो पूर्णपणे असा मॅश करून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये कुठे बिया असतील तर त्या आपण काढून घ्यायच्या. तर आपला हा गर आहे ना तो मी मॅश करून घेतला आहे. तर त्याच्यामध्ये हे थंडगार पाणी घालायचं आणि पूर्ण हा मॅश करून घ्यायचा. आणि तो गोड तर आहे, त्याच्यामध्ये साखर घालायची गरज नाही आहे, तरी पण आपण थोडीशी साखर घालायची, पिठी साखर. त्याच्यामध्ये हे पाणी घालून तो चांगला मॅश करून घ्यायचा.
तर आपल्याला पाहिजे असेल तर आपण गाळून पण घेऊ शकतो. तर गाळून घेण्याची काहीच गरज नाही आहे, कारण आतमधल्या मी बिया बिया सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. काय तर आता काय करायचं, हे जे सब्जाचं बी असेल आपल्याकडे असेल तर ते घालायचं, कारण सब्जाचं बीसुद्धा आपल्याला जर उष्णता असेल तर ते बरं असतं. तर असं आपलं हे सरबत तयार झालेलं आहे. तर आता आपला हा बेलफळाचा सरबत तयार झालेला आहे. तर आपण सर्व करताना काय करायचं, हे ग्लासमध्ये बर्फाचे खडे टाकायचे आणि त्याच्यावरती हा सरबत ओतायचा. तर असा आपला हा दोन ग्लास सरबत तयार झालेला आहे.
तर अशा प्रकारे आपलं हे दोन ग्लास बेलफळाचं सरबत तयार झालेला आहे. हे बेलफळ सहसा मिळत नाही, म्हणजे आमच्या इथे पण झाडांना मिळतं, पण शक्यतो जास्त झाडांना लागत नाही ते. आणि मी हे कुंकेश्वरवरून आणलेलं, म्हणजे ज्या ठिकाणी आमचं कोकणातलं पवित्र देवाचं जे ठिकाण आहे कुंकेश्वर, त्या मंदिराच्या तिथून त्यांनी मला दिलेलं हे बेलफळ, म्हणजे पवित्र ठिकाणावरून आणलेलं आहे आणि त्याचा हा मी सरबत बनवलेला आहे. बघा, हा अतिशय उष्णतेला, म्हणजे जर आपल्याला उष्णता असेल तर हा अतिशय पौष्टिक असं सरबत आहे.
तर आज मी हा बेलफळाचा जो सरबत बनवला आहे ना, त्या बेलफळाला इंग्लिशमध्ये बेल फ्रूट्स असं बोललं जातं आणि त्याला संस्कृतमध्ये बिलव असं बोललं जातं. तर हे बेलफळ पोटासाठी अतिशय उपयुक्त आहे. अपचन, जुलाब, आम्लपित्त कमी करायला मदत करते. उष्णतेत शरीराला थंडावा देते. नैसर्गिक एनर्जी ड्रिंक म्हणून उपयोगी आहे. पोट आपलं पोट साफ ठेवते. आतड्यांची कार्यक्षमता सुधारते. बळक आतड्यांना बळकटी देते. पोटातील हानिकारक जे जंतू असतात ते कमी होतात किंवा कमी करण्यास मदत करते. शरीरातील पाण्याची कमतरता भरून निघते. उन्हाळ्यात उष्णता कमी करते जर आपण हे बेलफळाचं सरबत खाल्लं तर. हे विटॅमिन सीने परिपूर्ण असं फळ आहे. तसं ते कोलेस्ट्रॉलसुद्धा संतुलित ठेवण्यास मदत करते. असे हे अतिशय उपयुक्त असं बेलफळ, त्याचं जर आपण सरबत बनवून खाल्ला तर तो अतिशय पौष्टिक आणि शरीराला उपयोगी असा आहे. तर तुम्हीसुद्धा नक्कीच बनवा.